श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिना कधीपासून सुरू होत आहे, यंदा श्रावण महिन्यामध्ये आपल्याला किती सोमवार हे करायला मिळणार आहेत, श्रावण महिन्याचं महत्त्व काय आणि थोडक्यात आपण पूजाविधी आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्याला विशेष महत्त्व आहे. सगळ्या वर्षांमधला हा पवित्र महिना हा समजला जातो. श्रावण महिन्यात आपण भगवान शिवशंकरांची आणि माता पार्वतीची पूजा ही एकत्रितपणे मोठ्या श्रद्धेने करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीस या सालामधल्या श्रावण महिन्याविषयी संपूर्ण माहिती ही बघणार आहोत. यंदाचा श्रावण महिना का खास आहे? कारण श्रावण महिना हा भगवान शिवांचा जो महत्त्वाचा वार आहे, म्हणजेच सोमवारपासून सुरू होत आहे. तर यंदाचा श्रावण महिना हा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला सुरू होत आहे आणि पाच तारखेलाच आपल्याला पहिला सोमवार हा असणार आहे आणि अत्यंत शुभ दिवशी या श्रावण महिन्याची सुरुवात यंदा झालेली आहे. आणि श्रावण महिना हा तीन सप्टेंबर रोजी संपेल, तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपेल. यंदा आपल्याला एकूण पाच श्रावणी सोमवार येत आहेत. तर आपला श्रावण महिना पुन्हा एकदा सांगते, पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून सुरू होईल आणि तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपेल. यंदाचे जे पाच श्रावणी सोमवार आहेत त्यांची तारीख तुम्हाला मी थोडक्यात सांगते. जो पहिला श्रावणी सोमवार आहे तो आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस, दुसरा सोमवार आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस, तिसरा श्रावणी सोमवार आहे एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस, चौथा श्रावणी सोमवार आहे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि पाचवा श्रावणी सोमवार जो आहे तो आहे दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर या महिन्यामध्ये आपण भगवान शिवशंकरांची पूजा हे करतो. असं म्हणतात की या श्रावण महिन्यामध्ये सगळ्या संपूर्ण सृष्टीचा कारभार हा महादेव हे बघत असतात आणि ते योगनिद्रेतून जागे झालेले असतात आणि डोळे उघडे ठेवून ते सृष्टीचं पालन हे करत असतात. त्यामुळं आपण जर का त्यांची सेवा या श्रावण महिन्यामध्ये केली तर ते अत्यंत लवकर प्रसन्न होतात, कारण त्यांची कृपादृष्टी ही आपल्या पृथ्वी तलावरच असते आणि म्हणून श्रावण महिन्यामध्ये महादेवाच्या पूजेला इतकं महत्त्व आहे. आपल्याला माहीत आहे का की श्रावणी सोमवारी जे भक्तजन असतात ते उपवास करतात, शुद्ध मनानं शंकराची पूजा करतात. ज्या सौभाग्यवती स्त्रिया आहेत त्या प्रत्येक श्रावणातल्या मंगळवारी मंगळागौरीचं पूजन करतात. पण ज्या कुमारिका मुली आहेत, मंगळागौरीचं व्रत हे एक प्रकारे पार्वती मातेचंच व्रत आहे, पण ज्यांचं लग्न झालेलं नाही आहे, ज्या कुमारी मुली आहेत त्यांनी चांगला पती मिळावा आणि भगवान शिवांचा आपल्याला चांगला आशीर्वाद मिळावा म्हणून सुद्धा हे उपवास ह्या मुली करत असतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी स्त्री पुरुष कोणीही श्रावणी सोमवारचं व्रत हे करू शकतो. श्रावणी सोमवारचं व्रत करणं फारसं अवघड नाही आहे. ह्या व्रताच्या दिवशी म्हणजे श्रावणी सोमवारला आपल्याला संध्याकाळी उपवास सोडायचा असतो. दिवसभर तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. बरेच जण फलाहारच करतात, तिखट मीठ खात नाही श्रावणी सोमवारला दिवसभर. तर बरेच जण हे निर्जळी उपवाससुद्धा करतात. तर आपल्याला ज्या पद्धतीनं पेलवेल त्या पद्धतीनं आपल्याला हे उपवास करायचे आहेत. आपल्या महादेवाला बघा भोळा सांब म्हणलेलं आहे. महादेवाची थोडी जरी पूजा अर्चा आपण श्रद्धेने आणि मोठ्या मनानं जर का केली, अगदी श्रद्धापूर्वक केली, तर आपला भोळा सांब महादेव आपल्यावर लवकर प्रसन्न होतो. त्यामुळं तुम्ही अगदी साध्या पद्धतीने जरी भगवान शिवांची पूजा केली तर ते अत्यंत लवकर प्रसन्न होतात. श्रावणी सोमवारी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या सगळ्यांना सकाळी लवकर उठून आपल्याला स्वतःचं स्नान वगैरे करून आपल्याला पवित्र आपल्याला व्हायचं आहे. त्यानंतर आपल्याला घरातल्या देवघरामधली पूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये जर का महादेवाची पिंड असेल तर या पिंडीला श्रावणी सोमवारी तुम्ही आवर्जून अभिषेक दुधाचा करायचा आहे. गंगाजलाचा अभिषेक तुम्ही करू शकता आणि त्या मूर्तीसमोर आपल्याला बेलाचं पान पिंडीवर आपल्याला व्हायचं आहे. आपल्या जी देवघरातली महादेवाची पिंड असते ती आपल्या अंगठ्याच्या उंचीपेक्षा जास्त नसावी. आपण पंचामृतानं जेव्हा महादेवाच्या पिंडीला स्नान घालतो त्यामध्ये दूध, दही, साखर, मध आणि तूप हे एकत्रित करून हे जे पंचामृत असतं ह्यांना आपल्याला शिवलिंगाला अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर शिवलिंगाला जल अर्पण करायचं आहे आणि हे सगळं करत असताना आपल्याला शिवचालिसा किंवा शिवतांडव स्तोत्र हे म्हणू शकतो. काहीच जमत नसेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार तुम्ही करू शकता. पुरुष जर का पूजा करणार असतील तर ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा आपल्याला उच्चारण करायचे, मंत्र म्हणायचे. आणि स्त्रिया जर का पूजा करत असतील तर त्यांनी फक्त नमः शिवाय या पंचाक्षरी मंत्राचा आपल्याला सतत जप करायचे आहे. बेलपत्र महादेवाला बघा अतिशय प्रिय आहे, त्यामुळं आपण या दिवशी आवर्जून बेलपत्र हे महादेवांना अर्पित करायचं आहे. अगदी एक का होईना महादेवाला आपण जे बेलपत्र अर्पण करतो तुम्हाला माहित आहे का ते कधीही शिळं होत नाही. महादेवाच्या पिंडीवरचं बेलपत्र जरी ते दुसऱ्यांनी वाहिलेलं असेल तरीसुद्धा आपण ते बेलपत्र घेऊन स्वच्छ पाण्याने धुवून पुन्हा एकदा महादेवाच्या पिंडीवर अर्पण केलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही, कारण ते शिळं होत नसतं. तर आपल्याला बेलपत्र आणि महादेवाला सगळ्यात प्रिय हे पांढऱ्या रंगाचं फूल आहे, त्यामुळे आपल्याला पांढऱ्या रंगाचं फूल फूल पांढऱ्या रंगाची मिठाई ही आपल्याला या दिवशी आपल्याला भगवान भोलेनाथांना अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीनं साधी सिंपल पूजा करायची आहे. जर का तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवाच्या मंदिरामध्ये जर का तुम्ही जाऊन पूजा केली तर त्याचं खूप चांगलं फळ मिळतं बघा. कारण जिथं जिथं मंदिर असतं तिथं तिथं जी पॉझिटिव्ह ऊर्जा जी असते ती अधिक प्रमाणात असते.
आणि जर का शक्य नसेल तर तुम्ही आपल्या घरातल्या घरातसुद्धा ही पूजा करू शकता. आपण सकारात्मक पद्धतीनं मनोभावे शंकराची पूजा केली तर निश्चितच आपल्याला फलप्राप्ती होते, कारण हा संपूर्ण महिना हा महादेवांना समर्पित आहे. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल प्रतिपदेपासून आपला श्रावण मासारंभ होतो आणि यंदा तर आपल्याला पाच पाच सोमवार येणार आहे, त्यामुळे आपण पाच सोमवार हे नक्की करायचे. महिलांना या पाच सोमवारपैकी कोणत्याही एखाद्या सोमवारी समजा मासिक धर्म, मासिक अडचण आली असेल तर तो सोमवारी आपल्याला फक्त उपवास करायचा आहे. तुम्हाला पूजा करता येणार नाही, पण तुम्ही नक्कीच उपवास करू शकता आणि जप या दिवसांमध्ये केला तरीसुद्धा काही हरकत नाही. शंकराची पूजा उपासना आपल्याला जास्तीत जास्त या महिन्यामध्ये करायची आहे. तुम्ही जर का सोळा सोमवारचं व्रत सुरू करणार असाल तर सोळा सोमवारचं व्रत तुम्ही या महिन्यापासून सुरू केलं तर अत्यंत शुभ असतं. सोळा सोमवारचं व्रत का करता, त्याचा विधी काय आहे, कसं करायचं ह्याच्याविषयी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की जाऊन तो पहा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण उत्सवांना सुरुवात होते. या महिन्यातले व्रतवैकल्यापासून आपले सगळे सण हे एकापाठोपाठ एक येतात. अगदी मंगळागौरी, जीवितीचं व्रत, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, आपली कृष्ण जन्माष्टमी, त्यानंतर आपले गौरी गणपती, सगळ्या सणांची रेलचेल ही या श्रावण महिन्याच्या सुरुवातीपासून लागते. त्यामुळे श्रावण महिना हा आपल्या महिलांचा सगळ्यात लाडका महिना हा आपण मानतो. श्रावण महिन्याला सणांचा राजा सुद्धा म्हटलं जातं, कारण या श्रावण महिन्यात प्रत्येक दिवशी कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा ही आपण करतो. शंकराची मनोभावे उपासना केली तर आपल्याला सुखसमृद्धी लाभते. ज्या लोकांच्या लग्न ठरण्यात किंवा विवाहात अडचणी असतात त्यांनी श्रावण महिन्यामध्ये शिवाची उपासना केली तर त्यांच्या जे मार्गातले अडथळे असतात ते दूर होतात असं म्हणतात. श्रावण महिन्यात दानाला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. या महिन्यात जास्तीत जास्त दान आपल्याला करायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये घरोघरी पारायण किंवा ग्रंथवाचन हे केलं जातं. तर अशा पद्धतीनं श्रावण महिन्यात तुम्हाला बऱ्याच व्रतवैकल्य आणि पूजा अर्चा सेवा करता येतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, पहिल्यांदाच तुम्ही माझ्या चॅनलवर आला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, इतरांसोबत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.